Maharashtra Today twenty four news, सत्य.
मूर्तिजापूर तालुक्यातील ग्राम उमई येथे भरदिवसा घडलेल्या घटनेने परिसरात खळबळ उडाली आहे. जुन्या वादातून बदल्याच्या भावनेतून झालेल्या हल्ल्यात एका इसमाचा जागीच मृत्यू झाला असून दुसरा गंभीर जखमी झाला आहे. मिळालेल्या माहितीनुसार आरोपी गजानन विश्वास मानकर यांनी जुन्या भांडणाच्या कारणावरून दीपक अवधूत वानखेडे याला शेतातल्या विळाने पोटात वार करून मारले, तर श्रीराम पांडोजी वानखेडे याला देखील विळा आणि काठीने मारहाण करून गंभीर जखमी केले. घटनेची माहिती मिळताच जिल्हा पोलीस अधीक्षक अर्चित चांडक, अप्पर पोलीस अधीक्षक चंद्रकांत रेड्डी तसेच मूर्तिजापूर प्रभारी उपविभागीय पोलीस अधिकारी सुदर्शन प्रकाश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणेदार श्रीधर गुट्टे तातडीने घटनास्थळी दाखल झाले. गंभीर अवस्थेत असलेल्या श्रीराम वानखेडे यांना उपचारासाठी लक्ष्मीबाई देशमुख उपजिल्हा रुग्णालय येथे दाखल करण्यात आलं. ग्रामीण पोलिसांनी आरोपी गजानन मानकर याला ताब्यात घेऊन गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपास ठाणेदार श्रीधर गुट्टे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. या घटनेदरम्यान मूर्तिजापूर आपत्कालीन पथकाने तातडीने मदत कार्य केले. प्रतिनिधी Deepak Thorat, Maharashtra Today twenty four news, Murtizapur.
Post Murtizapur ग्रामीण हद्दीतील उमई आणि जांबा बुद्रुक या गावाच्या सीमेवर जो पूल आहे, त्या पुलावर उमई गावातील आरोपी नामे गजानन विश्वास मानकर याने जुना वादचा राग मनात धरून उमई गावातीलच दीपक अवधूत वानखेडे यांना धारदार हाताने वार करून पुलावर खून केलेला आहे आणि मयताचे जे चुलते आहेत श्रीराम वानखेडे यांना जखमी केला आहे. घटना घडल्यानंतर तत्काळ पोलिसांनी कारवाई करून अर्ध्या तासाच्या आत आरोपीला ताब्यात घेतलेला आहे. पुढील कायदेशीर कारवाई चालू आहे. अ, गावात शांतता आहे आणि जनतेला मी आवाहन करतो की कुठल्याही अफवावर विश्वास ठेवू नये.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.